दूध तुमी वाघिणीच प्या तरी हारत पुढे न्या, रथ पुढे न्या, भीमाचा रथ पुढे न्या.
न्यारे
भयंकर माझ्या मनात देईना साथ तन देईना साथ, देईना साथ तन देईना
साथ.
म्हणून करतो स्वाधीन तुमच्या धम्माचा रथ धम्म
धम्माचा रथ.
हे धम्माचा रथ धम्माचा रथ. धम्म चळवळीला नका खीळ घालूया, धम्म चळवळीला नका खीळ घालूया. माझ्या मागे दूध तुम्ही, माझ्या मागे दूध तुम्ही वाघिणीचा प्या तरी हारत नरे नारत पुढे न्या, भीमाचा गत पुढे केले प्रयत्न तुमच्या हवाली, बुद्धाची पाली बोल बुद्धाची पाली, बुद्धाची पाली बोल बुद्धाची पाली. तीच दिली मी तत्व प्रणाली, करा रखवा मी करा रखवाली, करा रखवाली करा रखवाली.
तुम्ही
विनय पाल येतील तैले संगतीला घ्या.
अरे विनय पाल येतील त्यांना संगतीला घ्या.
म्हणते ज्ञान ज्योती येतील तैले संगतीला घ्या. माझ्या मागे दूध तुम्ही, माझ्या मागे दूध तुम्ही वाघिणीचा प्या तरी हारत पुढे नारे नारत पुढे न्या, भीमाचा रथ. अरे जाता जाता भीम बोल ध्यानी जरा, अरे जाता जाता भीम बोले ध्यानी जरा. माझ्या मागे दूध तुम्ही, माझ्या मागे दूध तुम्ही वाघिणीचा प्या तरी हारत पुढे नारे नारत पुढे न्या, भीमाचा रथ पुढे न्या.